चला आज आपण आहे ना ब्रह्मगिरी पर्वताबद्दल थोडीशी माहिती बघूया. पुण्यापासून हे अंतर आहे ना अगदी 245 किलोमीटरवरती आहे. साधारण इथं पोचायला ना आपल्याला पुण्यापासून 5 ते 6 तास लागतात. नाशिकपासून हे अंतर अगदी 31 किलोमीटरवरती आहे. अर्ध्या तासामध्ये हे आपण ब्रह्मगिरी पर्वताला नाशिकपासून जाऊ शकतो. तसेच ना त्र्यंबकेश्वरपासून हे अगदी अंतर आहे ना 5 ते 6 किलोमीटरवरती आहे. ब्रह्मगिरी पर्वत हे असं एक पवित्र ठिकाण आहे जे की नाशिकजवळील त्र्यंबकेश्वर येथे असून गोदावरी नदीचे उगमस्थान येथे मानले जाते. याच्या पायथ्याला आहे ना निवृत्ती महाराजांची समाधी आहे अगदी 2 किलोमीटर अंतरावरती. आणि हे गड चढायला उतरायला आपल्याला 2 ते 3 तास आपल्याला इथं लागतात. इथं जर आपल्याला गड चढायचं म्हटलं पर्वत हा, तर इथे ना अशा काठ्या मिळतात जे की वरती गेल्यानंतर खूप सारी माकडं असतात, त्याच्यापासून संरक्षण करता येते. 20 रुपये त्याचे काही त्याचा डिपॉझिट असतं, 10 रुपये डिपॉझिट घेतात, 10 रुपये आपल्याला ते नंतर रिटर्न देतात. इथे गड चढायला आम्ही सुरुवात केलेली आहे. इकडे बघा आमच्या आई राघवला माझ्या 9 महिन्याच्या बाळाला घेऊन त्या चढत आहेत. आणि हे ना खूप निसर्गरम्य म्हणजे निसर्गरम्य वातावरणात हा गड आहे. हे ना 2 नंबरचा पर्वत आहे जो 4248 फूट उंच आहे. इथं आजूबाजूला अशी दुकानंही आहेत. जर तुम्ही गड ह्या कधी चढायला गेलात तर नक्कीच बघा. ह्याचे आपण आहे ना या पर्वताबद्दल आपण थोडी धार्मिक माहिती बघूया. सह्याद्री पर्वतरांगेची सुरुवात इथूनच झाली आहे. गौरीशंकर कैलास ही शिवस्थाने असलेल्या हिमालय पर्वताने भूगर्भातून वरती डोकेही काढले नव्हते, त्यावेळेसपासून ही सह्याद्री पर्वत आहे. सह्याद्रीच्या या भागाला ब्रह्मगिरी असे म्हणतात. हे शिवस्वरूप आहे. ब्रह्मगिरी समुद्रसपाटीपासून साधारण 4242 फूट उंच आहे. तिचे ज्ञान प्राप्त झाले ते हे ठिकाण म्हणजे ब्रह्मगिरी आहे. ब्रह्मगिरी पर्वताला ना 5 शिखरे आहे. उद्योजात, वामदेव, अघोर, तत्पुरुष आणि ईशान. सदोजात ह्या शिखरापासून गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. तर वामदेव, अघोर, तत्पुरुष, ईशान या शिखरापासून अनुक्रमे वैनतरणा, अहिल्या, वानगंगा, रामगंगा या नद्याचा उगम झाला आहे. महर्षी गौतम ऋषी यांच्या हातून जेव्हा गोहत्या घडली त्यावेळेस त्यांना या पापातून मुक्त होण्यासाठी त्यांनी आहे ना महादेवाची 12 वर्षे तपश्चर्या, घोर तपश्चर्या केली. त्यातून त्यांनी आहे ना महादेवांना प्रसन्न करून घेतले, भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले. त्यांना भगवान शंकराकडे त्यांनी गंगेची मागणी केली, परंतु गंगा नदी आहे ना महादेवाच्या जटेतून बाहेर येण्यास तयार नव्हती. गंगेला भूतलावरती अवतीर्ण करण्यासाठी महादेवाने खूप तांडव केलं, तांडव नृत्य केले.
सारे जग हादरून गेले, सगळे देवही घाबरले. महादेवाने आपली जटा आहे, आपल्या जटा जोरजोरात जमिनीवरती आपटून विश्व कल्याणासाठी आपल्या जटेतून आहे ना गंगेला बाहेर काढले. ते स्थान म्हणजे ब्रह्मगिरी. तिथं वरती गेल्यानंतर नाही ना ब्रह्मगिरी पर्वताच्या एका साईडला जटा मंदिरही आहे. तुम्ही तिथं वरती गेल्यानंतर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच. ब्रह्मगिरी पर्वताला जटा मंदिर, गोमुख, ब्रह्मगिरी मंदिर, मूळ गंगा, गंगाद्वार, कोलंबिका देवी, 108 महादेव, गोरक्षनाथ गुफा, रामतीर्थ असे पवित्र स्थाने आहेत. ज्यावेळेस गंगेचा उगम ब्रह्मगिरीवर झाला ती तिथी होती म्हणजे माघ शुद्ध दशमी व गुरु सिंह राशीत होता. तो दिवस होता गुरुवार. आता वरती गेल्यानंतर ना अशी आहेत ना सरबत, त्यानंतर ना काकडी वगैरे अशा सगळ्या काही गोष्टी आहेत ना आपल्याला वरती गडावरती गेल्यानंतर मिळतात. त्यानंतर ना वरती जसं जसं तुम्ही वरती चढणार त्या तसं तसं आहे ना तुम्हाला म्हणजे थकायला होईल. पण तुम्ही बघू शकता इथं किती वातावरण इकडे छान आहेत आणि अशी लहान लहान मुलंही आहेत. ॲक्च्युली ही गड चढण्याचं आहे ना मी आई आणि राघव आमच्या खालीच बसले, कारण की वरती एक व्यक्ती भेटली होती, ते म्हटले वरती बाळाला घेऊन जाऊ नका म्हणून, की माकड त्याला त्रास देतील म्हणून आई आणि ना राघव खालीच बसले. त्यानंतर आम्ही गड चढायला सुरुवात केली. ॲक्च्युली आम्ही पुढे गेल्यानंतर आम्ही पण म्हटलं होतं की आपण खाली जाऊया म्हणून, पण आमचा जो ध्रुव आहे तो रडायला लागला की आम्हाला वरती जायचंच आहे म्हणून. खरं तर ही त्याच्यामुळं हा गड मी चढलेली आहे. आणि खूप सारी लोकं होती इथे. जर तुम्ही जाणार असाल ना तर नेहमी ग्रुप करून जावा, कारण की वरती गेलं ना की माकडं खूप त्रास देतात. बॅगा वगैरे असेल तर व्यवस्थित बांधून वगैरे घेऊन जावा. इथं आम्ही वरती जाताना ना त्यांच्यासाठी लाडू, बिस्किट वगैरे ही नेली होती. इथे बघा आम्ही वनजीवन ब्रह्मगिरीचे बिबट्या, तरस, ससा, कोल्हा, मुंगूस, मोर, खारुताई, माळीण, घोणस, नाग हे सगळे ह्या ब्रह्मगिरी पर्वतावरती आढळून येतात. हे सगळे इथं ह्यांचा वावर आहे. इथं बघा वरती गेल्यानंतर छान मुक्ता देवीचं मंदिरही आहे. खूप छान मंदिर वाटतं इथं गडावरती गेल्यानंतर ना. बघा देवी किती छान आहे इथं. त्यानंतर नाही ना वरती गड किल्ल्याला इथं अशी छान छान दुकानंही आहेत, म्हणजे चांगले दुकान आहेत. आणि ह्याच्यावरती इथे गड चढताना आहे ना खूप छान छान संदेश दिलेले आहेत झाडांबद्दल. झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, परत झाडांचं संरक्षण करा. इथे आहेत ना आजूबाजूला छोटी छोटी वारुळही आहेत जिथे सापांचा वावर आहे. आणि इथं मोकळं शांत वातावरणात असं जर आपण एकट्याने असं जर चालायला लागलो तर खूप भीतीदायक वातावरण आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही समजा येणार असाल तर इथं ग्रुप करून या.
आता बघा इथं छान असा एक संदेश दिलेला आहे झाडाबद्दल.
जागे व्हा, कोमजत आहे धरणी माय, दुष्काळ क्षेत्र पसरवत आहे आपलेच पाय.
जागे व्हा
हे असा छान असा संदेश इथं झाडांबद्दल दिलेला आहे. सगळ्यात म्हणजे खूप डेंजर टप्पा असेल तो तर हाच टप्पा. इथे माकडं आहेत ना खूप असतात आणि ते आपल्याला खूप त्रास देतात. त्यामुळे ज्या ज्या वस्तू आपण हातामध्ये पर्स वगैरे काय बॅगा वगैरे घेऊन गेले असेल तर ते आपण व्यवस्थित कॅरी करायच्या किंवा ते जाताना घेऊनच जायचं नाही. काय होतं इथे गेल्यानंतर ना माकडं आहेत ना अक्षरशः आपल्या खिशामध्ये हात घालून आणि त्या वस्तू घेतात. हे माझ्यासोबत घडलेले. अक्षरशः त्यांनी माझ्या जर्किंगच्या खिशामध्ये हात घालून आहे ते म्हणजे ते पुड्या काढलेल्या आहेत. त्यामुळे ना हे तो खूप व्यवस्थित म्हणजे बॅगा वगैरे पॅक तुम्ही नेणार असाल तर व्यवस्थित घेऊन जा. आणि इथं तर त्यांनी फोटो काय व्हिडिओज वगैरे काढायला त्यांनी काही चान्स दिलाच नाही. हे बघा हा ब्रह्मगिरी पर्वत ना एका टप्प्यावरती चढल्यानंतर नाही ना तो असा सुंदर असा पूर्ण नाशिक शहर, पूर्ण त्र्यंबकेश्वर शहर, आजूबाजूचा परिसर आहे ना तो असा छान असा दिसतो. आणि त्यानंतर नाही ना बघू शकता इकडे आहे ना एक हे पण दिसतंय डोंगर किल्ले. सगळ्या आजूबाजूचा परिसर खूप सुंदर असा दिसतो इथं. आणि इथून सुरुवात होते ती चढायला. हा खूप डेंजर टप्पा आहे चढायला, म्हणजे इथं चढताना इथं आपले खूप स्टॅमिना आपल्याला कळतो. वरती गेल्यानंतर ना आम्ही एका दुकानाच्या इथं एक छान सरबत घेतला. आता हे आपण आहे ना पूर्ण आहे ना इथं पूर्ण असा प्लेन सपाटीवरती आहे, पूर्ण सगळ्यात वरती आपण ह्या किल्ल्याला चढलेलो आहे. त्याच्यानंतर इकडे एका साईडला गेल्यानंतर नाही ना ब्रह्मगिरीचं एक मंदिर आहे, मुख्य मंदिर, आणि एका साईडला जटा मंदिर आहे. हे आपण किल्ल्याला असं चढल्यानंतर नाही ना इथून असे रोड आहे इकडे एका मंदिराकडे जाण्यासाठी. ब्रह्मगिरीचे मुख्य मंदिर आहे तिकडे जाण्यासाठी इकडे एक छान रस्ता आहे. इथून उतरताना आहे ना आपले पाय स्लिप होतात, त्यामुळे जर तुम्ही वरती जाणार असाल तर आहे ना शूज वगैरे घालून जावा. खरं जर मी चढण्याचं क्रेडिट कुणाला देत असेल तर ही माझ्या पिल्लाला आहे, कारण ह्याच्यामुळंच मी आहे ना हा पर्वत चढलेला आहे, नाहीतर माझ्याच्याने काही शक्य झालंच नसतं. आणि जर आपण कधी गड किल्ल्याला जाणार असेल तर तरुणपणातच ह्या गोष्टी सगळ्या करून घ्यायच्या, म्हातारपणात काही होत नाही. आणि या गडावरती जाणार असेल तर तुम्ही नक्की ना ग्रुप करून जावा. इकडे बघा ब्रह्मगिरीचे मुख्य मंदिर आहे. इथंही माकडांचा वावर खूप आहे. इथं ना जे नदीचं पाणी आहे गंगेचं ते नेण्यासाठी इथं कॅन्डही भेटतात. तुम्ही हे पाणी ना घरी घेऊन जाऊ शकता. इथं कॅन्ड भेटतात, त्यातलं तुम्ही पाणी घेऊ शकता, घेऊन जाऊ शकता. ते बघा इथे ना गंगा गोदावरीचं गोदावरी मंदिर आहे देवीचं. इथून गंगा वाहते, इथं गोदावरी नदीचं उगमस्थान आहे. त्यानंतर नाही ना इथं महादेवाचं एक छानसं असं मंदिर पण आहे. इथं बघा कुंड आहे, या कुंडामध्ये ना गोदावरी नदीचं पाणी आहे. इथं पण माकडं होते, त्यामुळे इथं त्यांनी काही व्हिडिओ शूट वगैरे करून दिला नाही आम्हाला. आता आपण चाललो आहोत जटा मंदिराकडे. हे ना साधारण त्या मंदिरापासून आहे ब्रह्मदेवाच्या त्यापासून आहे ना जटा मंदिर हे साधारण 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरती आहे आणि तेही असंच सपाटीवरती आहे. इथून आहे ना आजूबाजूचा परिसर खूप सुंदर दिसतो, निसर्गमय दिसतो. तुम्ही जर येणार असाल ना, पावसाळ्यामध्ये जर येणार असाल तर पाय हे घसरण्याची म्हणजे शक्यता असते. इथे बघा जटा मंदिर आहे, जिथे महादेवाने आपल्या जटेतून गंगेला मुक्त करण्यासाठी इथे आपल्या जटा आपटल्या होत्या. आणि हे आतमध्ये गेल्यानंतर महादेवाची पिंड वगैरे आहे. इथं बघू शकता जटांचे ठसे आहेत. आणि आजही खूप पवित्र आणि पावन स्थळ आहे. इथे जटाचे वन सुद्धा दिसत आहेत बघा. इथंच महादेवाने ना जटा आपटून गंगेला आपल्या जटेतून मुक्त केलेलं आहे. साधारण हे मंदिर बघा असं दिसतं. इथे ना हे मंदिर बघा साधारण आहे ना हे मंदिर असं दिसतं. इथे महादेवाची पिंड वगैरे आहे. आणि त्यानंतर नाही ना हे बाहेर आहे ना तिथं बाहेर नदीला पाणी पण आहे. तिकडे एक कुंड आहे, त्या कुंडामध्ये ना पाणी पण आहे. हे मंदिर बघा हे असं दिसतं साधारण. आणि आजही इथं त्यांची पूजा केली जाते. आता हे पूर्ण टॉपला आहे आपण. आणि हे ना असं दिसतं. साधारण 2.5 ते 3 तास आपल्याला लागतात इथं चढण्यासाठी, उतरण्यासाठी. उतरताना आम्हाला जास्त वेळ लागला नाही, अर्धा पाऊण तासात आम्ही हे उतरलो, पण चढण्यासाठी खूप वेळ लागला.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्यास नाही यमपुरी, नामा म्हणे प्रदक्षिणा त्याचे पुण्य नाही गणना. व्हिडिओ आवडल्यास लाईक.